नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे तालुक्यातील मांजरखेड कसबा येथील श्री पाताळेश्वर गुप्तेश्वर देवस्थानाच्या सभागृहामध्ये पंचायत समिती चांदूर रेल्वेच्या वतीने दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तालुका स्तरीय मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. अभियान कार्यशाळेचे उद्घाटन व अध्यक्ष म्हणून धामणगाव रेल्वे विधानसभा क्षेत्राचे आमदार माननीय श्री प्रतापदादा अडसड होते. प्रमुख अतिथी श्री संजय खारकर, गटविकास अधिकारी, संजय मोरे, पशुधन विकास अधिकारी, संगीता यादव, बालविकास प्रकल्प अधिकारी व श्रीमती वर्षालता जाधव, सरपंच, ग्रामपंचायत घुईखेड तथा अभियानाच्या प्रवीण प्रशिक्षक होत्या. गटविकास अधिकारी श्री संजय खारकर यांनी या अभियानाच्या सात मुख्य घटकावर लक्ष केंद्रित करून सर्व ग्रामपंचायतींनी अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणी करावी असे आवाहन आपल्या प्रस्ताविकामध्ये केले. हे अभियान राबवित असताना प्रत्येकच ग्रामपंचायत पुरस्कारासाठी पात्र होणार ठरणार नाही, परंतु माझ्या गावाला पुरस्कार मिळवून द्यायचाच आहे या भावनेने सरपंच, सदस्य आणि ग्रामपंचायत अधिकारी यांनी अभियान राबवावे. पुरस्कार भेटला नाही तरी गाव मात्र समृद्ध नक्कीच होईल असा आशावाद माननीय प्रतापदादा अडसड आमदार यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात व्यक्त केला. श्रीमती वर्षालता जाधव, सरपंच, ग्रामपंचायत घुईखेड, श्री निलेश आष्टीकर, ग्रामपंचायत अधिकारी, श्री विनोद उमप, ग्रामपंचायत अधिकारी या प्रवीण शिक्षक प्रशिक्षकांनी कार्यशाळेला प्रशिक्षण दिले. कार्यशाळेचे आयोजन श्री सुरेश चव्हाण, विस्तार अधिकारी पंचायत यांच्या मार्गदर्शनाखाली श्री गजेंद्र पाटील, कनिष्ठ प्रशासन अधिकारी, नामदेव मार्डीकर, कनिष्ठ सहाय्यक, राहुल गवई, तालुका समन्वयक स्वच्छ भारत मिशन, अनिकेत पाटील, आपले सरकार, श्री संजय शिरसाट, ग्रामपंचायत अधिकारी, मंगेश काकडे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी यांनी यशस्वी केले. कार्यशाळेचे संचालन श्रीमती प्राजक्ता राऊत तर आभार प्रदर्शन श्री रवींद्र दिवाण, विस्तार अधिकारी शिक्षण यांनी केले. कार्यशाळेला तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, संगणक परिचालक तथा क्षेत्रीय अधिकारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, एम बी न्यूज, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे.